नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. हरभऱ्याला आपल्या आज या दीड महिना होत आहे. नोव्हेंबरच्या पाच तारखेला पेर झाली ती. हे बघू शकता आपण, वाढ पण चांगली झाली. फुटवे बिटवे हे बघा, फुटवे पण छान आहेत. आणि आता याच्यामध्ये निंदन चालू आहे, कारण याला पाणी झा स्प्रिंकलरनं पाणी दिलं ते, त्यामुळे थोडंफार गवत पण उगवतं. तर गवत आता हे बघा निंदणं चालू आहे. एवढा भाग निंदणं झालेला आहे आणि अजून निंदणं जवळपास संपत येत आहे आज. हे बघा तिकडे जे आहेत ते मजूर आहेत निंदणारे. थोडंफार जे गवत आलेलं आहे ते गवत हे बघा गवत काढून घेतलं, त्यामुळं आपले रान एकदम स्वच्छ आणि पिकाला पण गवत जे आहे ते काही बाधा करणार नाही. हे बघा आपण बघू शकतो, फुटवे पण छान आलेत. आज पूर्ण निंदन होऊन जाईल आज. याला जवळपास दोन दिवस लागलेले आहेत. तर असं शेतकरी मित्रांनो, पुन्हा नवीन माहितीसाठी पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूच. आता याला एका अळीनाशक फवारायचं आहे, बुरशीनाशक आणि टॉनिक, त्याचा पण आपण व्हिडिओ बनवू. तोपर्यंत जय जवान जय किसान.